हा, आपण सांगा ना, असं सांगा ना मला.
2 वाजेपर्यंत मी हेड ऑफिस मध्ये होते. इथं विचारा पाहिजे.
असं सांगा, सांगा, 2 वाजेपर्यंत कुठं होते तुम्ही? हा, का नाही बनवायचा? मी पत्रकार आहे, मला अधिकार आहे. कसं काय नाही बनवायचा व्हिडिओ? का नाही बनवायचा? बोला तुम्ही इकडे. व्हिडिओ का नाही बनवायचा सांगा मला. GR आहे, व्हिडिओ बनवू शकतो मी. शासकीय कार्यालय आहे, तुमचं घर नाहीये.
सामाजिक कार्यकर्ता आणि RTI कार्यकर्ते vinodsonkamble यांनी भायखळा अग्निशमन दलातील भ्रष्टाचाराबद्दल विस्तृत माहिती मागण्यासाठी याचिका दाखल केली होती, परंतु त्यांना कोणतीही माहिती देण्यात आली नाही. त्यांनी अधिकाऱ्यांना भेटण्याचा निर्णय घेतला. जेव्हा ते कार्यालयात पोहोचले तेव्हा त्यांना आढळले की कर्मचारी जेवणाच्या नावाखाली मनमानी करत आहेत. पहा, इथे काय दृश्य होते.
मुंबई अग्निशमन दल मुख्यालय भायखळा या ठिकाणी 8,000 कोटी रुपयांचा झालेला भ्रष्टाचार प्रकरणी मी माहिती अधिकार अर्ज केला होता. त्या अनुषंगाने मी आज रोजी माहिती न मिळाल्याने प्रथम अपील अर्ज करण्यासाठी गेलो असता मी दुपारी 1:30 ते 2:15 वाजेपर्यंत अर्ज दाखल करण्यासाठी आवक जावक समोर बसलो होतो आणि अनेक लोक त्या ठिकाणी उपस्थित होते, परंतु तेथील सर्व स्टाफ जो आहे हा जेवणासाठी थांबला होता आणि जवळजवळ पाऊण तास झाल्यानंतरही एकही स्टाफ त्या ठिकाणी हजर नव्हता. त्याचबाबत मी जर स्टाफला विचारणा केली असता स्टाफने माझ्याबरोबर उद्धट बोलून नियमांचे उल्लंघन केले आणि त्याबाबतचा व्हिडिओ आपणास दिसेलच. तर माझं असं म्हणणं आहे की लंच टाईम जो आहे तो महानगरपालिकेला 1:30 ते 2 वाजेपर्यंत आहे आणि लोक कामानिमित्त आलेले असतात, त्यांना आणखीन काही कामं असतात, तर त्यांना ताटकळत ठेवणं कितपत योग्य आहे? जर लंच टाईम करायचा असेल तर एखाद्या व्यक्तीला त्यांनी काउंटरवर बसवलं पाहिजे आणि एकत्रच सर्व स्टाफनी जेवायला बसलं नाही पाहिजे.
किस तरीके का रिप्लाई था और किस लिए आप वहाँ पर गए थे?
मी प्रथम अपील अर्ज दाखल करण्यासाठी गेलो होतो की मला 30 दिवस उलटून गेल्यानंतरही मला माहिती मिळाली नाही, त्यामुळे मी प्रथम अपील अर्ज दाखल करण्यासाठी त्या ठिकाणी गेलो होतो. परंतु तिथला जो संपूर्ण जो स्टाफ आहे, जे कामगार आहेत, ते एवढे उद्धट आणि एवढे म्हणजे त्यांना नियम महानगरपालिकेचा, आता आम्ही टॅक्स पेयर आहोत, आम्ही टॅक्स भरतो म्हणून यांना वेतन मिळतं, पण ते आम्हालाच त्या ठिकाणी उद्धट वागणूक दिली जाते, गैरसोय केली जाते, ताटकळत ठेवलं जातं. तर यांच्यावरती काहीतरी कारवाई झाली पाहिजे. मी माननीय आयुक्तांना विनंती करतो की यांच्यावरती कठोर कारवाई झाली, यांना निलंबित केलं पाहिजे आणि यांची एक चौकशी झाली पाहिजे.
इतना बड़ा भ्रष्टाचार है, अभी तक उसमें किसी ने कुछ किया नहीं.
और आपने जिस तरीके से जानकारी मांगी है, तो उसे लेके किस तरीके का रिप्लाई रहता है?
नहीं, रिप्लाई दिया ही नहीं ना उन्होंने। उनको भी पता है कि इसमें भ्रष्टाचार हुआ है, इसलिए अभी तक 42 दिन के ऊपर हो चुका है, तो उन्होंने अभी तक जवाब दिया नहीं, इसका मतलब उनको भी पता है कि इसमें भ्रष्टाचार हुआ है।
तो अब इसके बाद क्या कदम उठाने वाले हैं?
नहीं, मैंने फर्स्ट अपील फाइल कर दिया है। अब देखेंगे अपील में, हियरिंग में अगर मैं माहिती देते तो ठीक है, नहीं देंगे तो फिर उसके आगे सेकंड अपील है, हाई कोर्ट है, फिर देख लेंगे।
क्या आह्वान करना चाहेंगे उन सभी को?
नहीं, उन सभी को मैं यही कहना चाहता हूँ कि जो भी है माहिती दे दें और माहिती नहीं देंगे तो फिर चैनल वाइज मुझे आगे जाना पड़ेगा।